चला पटकन लागत गाडी करक भरल्यान झालं बर काय अरे इकडे तुझ्या गावाला यायचं म्हणून तुझ्या हे गाडी पंपचर हो काय हो पहिलेच गाडी नीट करायची ना मग बघायचं रोड आहे का चांगला रोड चांगलाच गाडी नाही चांगली गाडी नवीच गाडी काय जुनी व्हायचा वा एक तर सुट्ट्या कमी असतात सगळ्या सुट्ट्या इकडे गावाला घालवायच्या का मग तिथं काय करायचं शहरात काय करायचं म्हणजे सुट्ट्या असल्या तर माणूस हिंडत नाही इकडे आणि इकडे यायचं मला नाही सारखीच बॉम्बे हे तरी वेळेस पुढचं चाक पंक्चर झालं मागच्या मागच झालं आणि त्याच्या आधी एकदा आलो तर चाकच गोळून पडलं होतं मी काय आता गाडी डकलू शकत नाही तुझ्या भावाला बोलून घे त्याची गाडी आपण घेऊन जाऊ ते पंक्चर काढून ही गाडी घेऊन ये तू गेला कॉलेजला मला बाकीचं काय माहित नाही मी गाडी ढकलू नाही ढकलू शकत मी ढकलू लागते बाबा चला नको तू घेऊन चल मग मी मागून तू कोण वेळ आहेत का

डावल मग आता शेतकरी बघा हे पाणी बघा बर शेतात पाणी कस गेलंय तळ आहे तळ शेत शेतल आहे ते तळ आहे मग नोकरी वाल्यांचा थोडी तस असत पाऊस येऊ ना येऊ पीक येऊ ना येऊ आमचं पेमेंट चालू असतं असं हा किती पेमेंट आहे तुम्हाला किती पॅकेज ओ... आहे पॅकेज तीन लाख तीन लाख रुपयाचं पॅकेज पंचवीस हजार रुपये महिना झाला बारा महिन्याचे कन्सिडर केलं तर तुला आमचा टर्न ओव्हर माहिती का अरे वीस लाखाचं डाळीमच झालंय माझ ती फक्त दोन एकरात आणि वर्ष असे चौदा महिन्यात आम्ही दोन पिकं घेतो एक महिना सोडतो मध्ये सहा महिन्याला डाळीमित तुला माहिती फक्त शेतकरी म्हणून आणि जर असं असतं नाही आज हिनी माझ्या एवढी सुंदर बायको केली नसती मी नशीब लागतं त्याला तुमचं बरं आहे का गाव हो? कस कसं जाऊ कसं वागवते हो तुम्हाला म्हणजे आपलं असच मी काय दिवसभर घरी नसतो काम आलं की मग आपलं हाय असत रोजचं रुटीन चालू आजकाल कोणी फक्त ग्रह केलाय पुण्यात जायचं आणि नोकरीवाला पाहिजे मग किचन मध्ये असं का त्रास ना दिवसभर त्यासाठीच नोकरी करावं लागते दुसरं काय सांगा बरं तुम्ही नाही हे तुमचं झालं मुलाचं झालं काय काय नोकरी सोडून येऊन गावाकडे येतात का शेती करायला लागतात परत बरं दोन्ही बाजूने असलं तर वेगळं स्वतः नोकरीला असले तर तसं बी नाही निसत घरात पाहिजे तिथं त्यांना सासू सासरे नको घरातले नको फक्त नवरा आणि तो नवरा दिवसभर नवराय काही टीव्ही बघायला पाहिजे का तेच मला कळत नाही नोकरीसाठी नोकरदार पाहिजे त्यांना तुम्हाला शेती आहे का शेती आहे ना गावाकड शेती असून मग तुम्हाला नोकरी दोन्ही पाहिजे आट्या आत्ता दोन्ही पाहिजे शेती आहे शेती पडी गई फक्त एवढंच की बाबा पूर कुठेतरी नोकरीला पाहिजे त्यासाठी चांगलं मोलाच घरच तसंच ठेवायचं नोकरी पळायच नसत लग्न झालं नसतं त्यामुळे नोकरी गावात पंक्चर काढून यायचं इथं आता ढकल जाणार आता काय भरले डकलो डकलो गाडी आता मला इथं माहित नाही नेमकं पंक्चर दुकान कुठे आता काय जवळच आले घर घर जवळ आले गावात चला कारण की फोन तुझ्या बापाला नाही तर वावाला कवर टाकली ना, गाडी नाही मी नाही टाकल मला ना, तुझी तू टकल असं काय करताय तुम्ही चांगलं होतं किती पोरग हा मग शेतकरी होता ना शेतकरी असलो म्हणून काय झालं कोण शेतात काम करीन मला काही येत नाही शेतात काम करता मुले चला आपल्या लवकर गेला तर आपल्याला तीच करायचं चल निम्मी ढकल तू निम्मी मी ढकली तू चला